तुम्हाला माहिती आहे का, कोकणात आणि इतर काही ठिकाणी गौराईंना मांसाहारीचा नैवेद्य दाखवला जातो, म्हणजेच मटणाचा नैवेद्य दाखवला जातो. तर पौराणिक कथेत गौराईचं शंकराबरोबर लग्न झाल्यानंतर ती जेव्हा माहेरी जायला निघाली तेव्हा शंकराने तिच्या सोबतीला आपले भूतगण दिले. हे भूतगण तिच्या रक्षणासाठी दिलेले असतात. गौराई जेव्हा माहेरी आली तेव्हा तिच्या आईला आणि माहेरच्या माणसांना खूप आनंद झाला. त्यांनी तिची पूजा केली, तिला गोडधोड खायला बनवलं, तिचा चांगला पाहुणचार केला. आणि गौराईबरोबर आलेल्या भूतगणांना सर्वजण विसरले, पण गौराई त्यांना विसरली नाही. शंकराचे भूतगण असल्यामुळे त्यांना स्मशानात राहायची सवय आणि मांस आवडत असे. त्यांची अडचण गौरी समजली आणि त्यांच्यासाठी मांसाची व्यवस्था तिने करायला लावली. त्यावेळी मांसाहार वर्ज्य असताना सुद्धा तळागाळातील आपल्या माणसासाठी तिची कळकळ होती. तिच्या माणसांना मांस मिळाल्यानंतरच तिनं भोजन ग्रहण केलं. या प्रसंगाची आठवण ठेवून जेव्हा गौरी घरी येतात तेव्हा तिच्याबरोबर भूतगण आहेत असे गृहीत धरून त्यांच्यासाठी मटण केलं जातं, कारण ते खुश झाले तर गौरी आपल्यावर प्रसन्न होईल अशी भावना आहे. त्या दिवशी मटण करतात, पण त्याचा नैवेद्य देवीला दाखवला जात नाही, तर तिच्या सोबत असलेल्या भूतगणांना दाखवला जातोय. आणि तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.